कोपरगाव शहरातून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. सहा ऑक्टोबरच्या सायंकाळी सुमारे सहा वाजण्याच्या सुमारास कोपरगाव येथील दुय्यम कारागृहात न्यायालयीन कोठडीत असलेल्या आरोपी विनोद शिवाजी पाटोळे वय वर्ष चौतीस, रहिवासी समतानगर, कोपरगाव मृत अवस्थेत आढळला आहे. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार पाटोळे हा पॉस्को प्रकरणातील आरोपी होता. घटनेनंतर तात्काळ त्याला कोपरगाव ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी नेण्यात आलं, मात्र डॉक्टरांनी तपासून त्याला मृत घोषित केलं. या घटनेनंतर पोलिसांनी सखोल तपास सुरू केला असून मृत्यूचं नेमकं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नाही. परंतु या घटनेमुळे कारागृहातील सुरक्षा व्यवस्थापन आणि जबाबदारी यावर गंभीर प्रश्नचिन्ह उभं राहिलं आहे. मृतकाच्या नातेवाईकांनी या घटनेवर संतप्त प्रतिक्रिया व्यक्त करत कारागृह प्रशासनाच्या कार्यपद्धतीवर तीव्र नाराजी दर्शवली आहे. सध्या पोलिसांकडून तपास सुरू असून मृत्यूचं खरं कारण पोस्टमॉर्टम अहवालानंतर स्पष्ट होईल. कोपरगावमधील या घटनेने पुन्हा एकदा कारागृहातील सुरक्षेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. ब्युरो रिपोर्ट, AAVAJ JANATECHA NEWS.
आमचा छोटा भाऊ विनोद विनोद शिवाजी पाटोळे हा जेलमध्ये होता आणि जेलमध्ये असताना आज आम्हाला अचानक फोन आलेला का का
त्याला रिक्षा टाकून इथं आणलं हॉस्पिटलला,
अचानक आम्हाला असं असं आला फोन का बा तुमचा माणूस अं, अमुक अमुक एक्सपायर झालेला आहे. मग त्यांनी कसं काय आ- म्हणजे त्या माणसाला काही दुःख नव्हतं किंवा काही नव्हतं झालेलं, मग त्याचं अं, नेमकं एक्सपायर कसं काय झाला, त्याला जेलमधून इथं आणला कधी, त्याला मारलं का काय काय केलं त्याला, कसं काय म्हणजे त्याला काही आ- आतमध्ये इजा झाली होती या म्हणजे ह्या गोष्टीचा आम्हाला उलगडा कोणीच काही केलेला नाही.
त्याला जेलमध्ये त्याला मारलं तिथं का काय,
आणि अचानक आम्हाला समज म- सात सव्वा सात वाजता सांगितलं का बा तुमचा तुमचा मनुष्य अं, अमुक अमुक एक्सपायर झालेला आहे विलास असं.
अटक करते वेळी रिपोर्ट सगळं.
तर आम्हाला त्याची चौकशी पाहिजे. नाही तर तो जेलमध्ये कस काय त्याला असं झालं, काय त्याला मारलं, कोणाच्या दबावाखाली त्याला मारलं, हे आम्हाला कळलं पाहिजे.
आम्हाला चौकशी पाहिजे. आणि तो एक्सपायर झाला कस काय,
तोपर्यंत आम्ही बॉडीला हात लावणार नाही.
बॉडीला हात लावणार नाही आम्ही.
आमचा भाऊ एकदम नॉर्मल होता, त्याचा इथं रिपोर्ट त्याला आणलं होतं, ज्यावेळी चेक केलं होतं त्याला काही झालेलं नव्हतं. मग अचानक तो दोन चार दिवसात मेला कस काय, याचा आम्हाला इथं कोणत्या पोलिसांनी त्याला मारलं का जेलमध्ये त्याला कोणी मारलं, त्याला रिक्षा टाकून आणलं का काय केलं, म्हणजे तुम्ही बॉडी आणून अशा रिक्षामध्ये घालून फेकून देणार का, मारून आणून काय करून, या आम्हाला याची चौकशी झाली पाहिजे.
मग कस काय कस काय झालं, ह्या गोष्टीचा उलगडा झाला पाहिजे,
आणि जे अधिकारी तिथं होते त्या वेळेस त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे, ते सस्पेंड झाले पाहिजे.
गुन्हा दाखल झाला पाहिजे, सस्पेंड झाले पाहिजे.
आम्हाला आमची एवढी मागणी आहे आम्हाला. आणि त्याचा सगळा खुलासा झाला पण त्याला कोणी मारलं, कोणाच्या दबावाखाली मारलं, याची सगळी आम्हाला माहिती शासनाकडून मिळाली पाहिजे.
आम्हाला सगळे रिपोर्ट पाहिजे.
आलेले आठ साडेआठला नऊला
माझं जसं पोरं नेलं, यांना अटक केली, त्या माणसाचं सस्पेंड झालंच पाहिजे. ते माणूस आम्हाला न्याय मिळाला पाहिजे.
आणि तो जो पोरगा आहे ना, आता समतानगरला विचारतो मी, तो मुलीला छेडणारा नव्हता आणि कोणाला काहीच बोलणार नव्हता.
नाही, तसा छेडछाड करणारा पोरगा नव्हता माझ्यावालं.
हा, प्यायचा दारू करू हे मी कबूल करतो वडील, पण बाकी दुसरे काहीच करत
हे चुकीचं त्याच्यावर आरोप केले आणि त्याला मारलं. कोण सुद्धा केलं नाही त्या लोकांना.
पोरगा म्हणजे आमचा भाऊ मरूस तर त्यांनी आम्हाला सांगितलेलं नाही.
सांगितलं नाही.
पोलीस स्टेशन मधून आम्हाला माहिती आलं ते
त्यांना काहीतरी पोलिसाची त्याच्यात हात आहे, पोलीस लोकांचा हात आहे त्याच्यामध्ये.
जे कोणाच्या दबावाखाली त्यांनी मारलं त्याला,
हा, दबावाखाली मारलं त्याला, पैसे घेऊन या लोकांना मारलेलं माझ्या पोराला.
जेवढे अधिकारी असतील त्यांची कारवाई, त्यांची चौकशी झाली पाहिजे.
चौकशी झाली.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.